कुपवाडमधल्या मुख्य रस्त्यावर डिव्हीडर करण्याच्या कामाला अर्थमंत्री अजित पवार यांनी निधी दिला असून डिव्हायडरच्या कामामुळे अतिक्रमणे निघणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळे अजितदादांनी मनपा क्षेत्रातील अनेक विकास कामांना निधी दिलाय, असे शेठजी मोहिते यांनी सांगितले.
माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी काल परवाच कुपवाड, सांगली व मिरज या तिन्ही शहरासाठी पन्नास कोटी रुपयाचा भरीव निधी शासनाच्या फंडातून दिलेला आहे. आणि या निधीतून कुपवाडमध्ये दीड कोटी रुपयाचा डिवायडर, पाच कोटी रुपयाचा दवाखाना व इतर अनेक विकासाची कामं, उद्यान असतील, रस्ते असतील, गटर असेल, अशा विविध प्रकारची कामं या पन्नास कोटी रुपयेमध्ये धरण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने कुपवाडचा महत्त्वाचा प्रश्न आज मा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी खऱ्या अर्थानं सोडवलेला आहे. खरोखरच एक चांगला प्रश्न हे कुपवाडचा डिवायडर करून एक चांगला जनतेला त्याचा फायदा होणार आहे. कारण अनेक दिवसापासून कुपवाडकरांची मागणी होती की हे जे मध्ये पोल आहेत या पोलमध्ये कुपवाडला एक चांगलं सौंदर्य निर्माण झाले, सिटीसारखं गाव ओळखलं जाते, जो रस्त्यावर होणारा काळोख पूर्णपणे लक उजेडात आहे आणि अशा या ठिकाणी डिवायडर झालं पाहिजे. डिवायडर झाल्यामुळं होणारे धोकेसुद्धा टाळणार आहेत आणि कुपवाडच्या विकासामध्ये सौंदर्यामध्ये भर पडणार आहे. तर खरोखरच हा प्रश्न माननीय अजितदादांनी मिटवलेला आहे. दीड कोटी रुपयाचा निधी आज या ठिकाणी आचारसंहिता झाल्या झाल्या या कामाचे एस्टिमेट करून या कामाला सुरुवात होईल. या माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी जो कुपवाडसाठी व परिसरासाठी निधी दिला त्याबद्दल खरोखरच कुपवाडच्या जनतेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.